प्रिय मित्रांनो, आज रविवार नऊ फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला जुबिली वर्षानिमित्ताने एक नवीन विषयावरती चिंतन करायचं आहे. ते म्हणजे नूतनीकरणाची आशा. म्हणजे प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझं जीवन सुधारावं, नवं बनावं आणि माझ्या जीवनामध्ये नवीन नवीन गोष्टी घडाव्यात, ज्या वेळेला मी जगाच्या स्पर्धेत उतरू शकतो आणि माझं जीवन उभारू शकतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज जेव्हा आपण पाहतो की आज सगळ्या लोकांमध्ये ही एक नवी नवा आत्मविश्वास आलेला आहे की आपल्याला बदललं पाहिजे, आपल्याला जगाच्या स्पर्धेत उतरलं पाहिजे आणि म्हणतो नव्या दमाने आपलं जीवन नवीन करण्याचा तो प्रयत्न करतो. आणि म्हणून आपल्याला विशेषतः यशयाच्या पुस्तकामध्ये अध्याय चाळीस तेहतीस मध्ये असं म्हटलेलं आहे की जो परमेश्वर परमेश्वरावर भिस्त ठेवतो तो कधीही पराभूत होणार नाही, तर त्यांच्या जीवनामध्ये त्याचं भविष्य उजळेल आणि माझं भविष्य उजळेल ह्या आशेने तो नव्या दमाने कार्य करू लागतो. तसंच यहेज्केलच्या पुस्तकामध्ये सुद्धा छत्तीस सव्वीस मध्ये आपल्याला म्हटले आहे की मी तुम्हाला नवा आत्मा आणि नवं हृदय देईन, म्हणजे तुम्ही सगळं काही नव्या दमाने करू शकाल. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वर आपल्याला किती मोठी आशा देतो की आपण करू शकतो. तो आपल्याला नवं हृदय, नवीन आत्मा देतो. पण त्या नवीन आत्म्याने आपण जर आपल्या जीवनाला सुरुवात केली तर आपलं जीवन सहज बदलू शकते, अगदी रोजच्या रोज बदलू शकते. यावर आपला विश्वास पाहिजे. अगदी गलतीकरांस पत्रात देखील अध्याय पाच सतरामध्ये दुसऱ्या पत्रात म्हटलेलं आहे की जो ख्रिस्तामध्ये आहे तो नवी निर्मिती आहे आणि तो नवी निर्मिती करू शकतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, मी जर नवीन निर्मिती असेल तर माझ्यामध्ये नवा आत्मा आहे, नवं जीवन आहे आणि मी नवनवीन गोष्टी करू शकतो. हा आत्मविश्वास माणसाचं जीवन कसं बदलू शकतो हे आपल्याला ठाऊक आहे. आणि म्हणून आज आपण परमेश्वराकडे हीच प्रार्थना करूया की परमेश्वर जसं आपल्याला सांगतो आहे की मी नवीन आकाश आणि नवीन पृथ्वी करेन, तसंच आपण प्रत्येकजण आपल्या परीने आपल्या परिसरामध्ये ही नवी पृथ्वी निर्माण करू शकतो. आणि म्हणून मी काय करू शकतो ह्यावरती आपण विश्वास ठेवून परमेश्वराचा मार्ग आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये यशस्वी व्हावा म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्या प्रयत्नाबरोबर आपली आशा बळावली पाहिजे, आपला विश्वास वाढला पाहिजे आणि आपण करू शकतो तशा प्रकारचा नवा दम आपण दाखवला पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज मी पाहतो की आपल्या ह्या समाजामध्ये अनेक लोक जे अशक्य आहे त्या गोष्टी करून दाखवतात. आज म्हणून अनेक हजारो इंजिनियर आपल्याकडे आहेत की जे नवीन नवीन गोष्टी करू शकतात. तर तशा प्रकारे आपण देखील आपलं जीवन बदलण्यासाठी, नवीन करण्यासाठी नवे विचार आपण प्रभूकडून घेऊ शकतो आणि नवे विचार जगाला देऊन हे जग बदलू शकतो. परंतु त्यासाठी ही आपल्याला नूतनीकरणाची आशा पाहिजे की मी काहीतरी नवीन करेन. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपल्या वसईला नवीन घर आहे. आज आपल्या वसईला नवीन जोडपी आपण पाहतो ज्यांच्यामध्ये किती प्रेम आहे. आपण आज नवीन मुलं पाहतो किती सुशिक्षित आहेत, धाडसी आहेत आणि त्यामुळे संपूर्ण समाज बदलू शकतो. किंबहुना ते आपल्या हाती आहे आणि आपण त्याला नवं स्वरूप देऊ शकतो. ह्या विश्वासाने आपण जगूया.